भाजपा उत्तर रायगड जिल्ह्याच्या वतीने पनवेलमध्ये पत्रकार परिषद घेत केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसला प्रसिद्धी देण्यात आली. या पत्रकार परिषदेला आमदार निरंजन डावखरे, प्रशांत ठाकूर तसेच पनवेल भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. हा अर्थसंकल्प आत्मनिर्भरतेकडून विकसित भारताकडे नेणारा असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. तसेच हा अर्थसंकल्प सर्वसामान्यांना दिलासा देणारा आहे, कारण यात शेतकरी, औद्योगिक, वैद्यकीय, रोजगार, युवा, सर्वसामान्यांना घरे याचबरोबर भारताला प्रगतीच्या मार्गाने घेऊन जाणारा असल्याचं आमदार निरंजन डावखरे यांनी सांगितलंय.
केंद्र शासनानेचा अर्थसंकल्प हा आपल्या केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडनं सादर झाला आणि निश्चितपणे सर्वसामान्यांना, गोरगरिबांना दिलासा देणार हा बजेट आहे. आणि त्याच्यामुळे शेतकरी असतील, युवा असतील, तरुण असतील, M S M E sector असेल, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, कृषी क्षेत्र असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये एक भरीव तरतूद केंद्र शासनाच्या माध्यमाने केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनाने, शैक्षणिक दृष्टिकोनाने ब्रॉडबँड सुविधा उपलब्ध करून, पन्नास हजार टिंकरिंग लॅब ग्रामीण भागांमध्ये उपलब्ध करून, त्याचबरोबर I I टीची क्षमता वाढवून एक चांगला निर्णय शैक्षणिक क्षेत्रामध्ये केंद्र शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर आरोग्य सुविधा चांगल्या पद्धतीमध्ये लोकांना भेटावी या दृष्टिकोनाने कॅन्सरचे जे मूलभूत औषधं आहेत यांच्यावरती जी ड्युटी आहे त्याच्यामध्ये ती ड्युटी माफ करण्याचा, त्याचबरोबर जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत, जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, याच्यामध्ये जवळजवळ दहा हजारपेक्षा जास्त सीट्स उपलब्ध करून देण्याचं काम हे केंद्र शासनाने केले, जेणेकरून पंच्याहत्तर हजार सीट हे विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. आणि त्याच्यामुळे सर्वसमावेशक असा हा बजेट आहे, सगळ्यांना दिलासा देणारा हा बजेट.